शहादा उपविभागीय अधिकारी सुभाष दळवी यांची नंदुरबार जिल्ह्यातून हकालपट्टी, बिरसा फायटर्सच्या संघर्षाला यश. भ्रष्टाचाराच्या गंभीर आरोपांमुळे शहाद्याचे उपविभागीय अधिकारी सुभाष दळवी यांची नंदुरबार जिल्ह्यातून बदली करण्यात आली आहे. बिरसा फायटर्स संघटनेने त्यांच्या विरोधात लावलेले आरोप आणि आंदोलने अखेर रंगत आले आणि दळवी यांना त्यांच्या पदावरून हटवण्यात आले. 15 ऑगस्ट 2024 स्वातंत्र्य दिनी व 26 जानेवारी 2025 प्रजासत्ताक दिनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन केले होते, ज्यात बिरसा फायटर्सने भ्रष्टाचार विरोधात आवाज उठवला होता. बिरसा फायटर्सचे लोकसभा नंदुरबारचे अपक्ष उमेदवार सुशील कुमार पावरा यांनीही या लढ्याला समर्पित राहून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अनेक उपोषणे केली आणि याबाबत वारंवार पाठपुरावा केला. या आंदोलनाचा परिणाम म्हणून सुभाष दळवी यांना नंदुरबार जिल्ह्यातून काढून टाकण्यात आले आहे. त्यांच्यावर लाचखोरी, भ्रष्टाचार, वनहक्कांच्या वंचना आणि पदाचा गैरवापर करण्याचे गंभीर आरोप करण्यात आले आहे. आरोपांची यादी: 500 रुपये लाच घेतल्यानंतर जातीचे दाखले मिळवण्यासाठी अंगठा ठेवणे लिपिकामार्फत, लोकसभा निवडणुकीत शहादा मतदारसंघातील भोंगरा व जाम येथे खुलेआम पैसे वाटणे आणि त्यांचे पुरावे नष्ट करणे, जाम येथील पैशांची देवाणघेवाण झाल्याच्या व्हिडिओची चौकशी न करणे, लोकशाही प्रक्रिया विकृत करणे व जनतेला मानसिक आणि शारीरिक त्रास देणे, अक्राणी तालुक्यातील जुगनी येथील पात्र वनदावे अपात्र आणि वनहक्कांसाठी उपोषण करणाऱ्यांना त्रास देणे, वनदावेदारांना वनहक्कापासून वंचित ठेवणे आणि प्रकरणांची चौकशी टाळणे, राजकीय दबावाखाली कामे करणे व पदाचा गैरवापर करणे. या सर्व आरोपांमुळे आदिवासी समुदाय आणि स्थानिक नागरिकांमध्ये नाराजी होती आणि बिरसा फायटर्सने या विषयावर जाहीरपणे संघर्ष केलाय. अखेर या संघर्षाला यश मिळाले आणि दळवी यांची बदली झाली आहे. यामुळे जिल्ह्यात आदिवासी जनतेत आनंदाचे वातावरण आहे, कारण एका भ्रष्ट अधिकाऱ्याला अखेर हटवण्यात आले आहे. बिरसा फायटर्सच्या या यशाने लोकशाहीतील भ्रष्टाचारावर कडक कारवाई होण्याची आशा निर्माण केली आहे आणि हा निर्णय आदिवासी लोकांसाठी मोठा विजय मानला जातोय.
लोकशाहीची हत्या करणाऱ्या, लोकसभा व विधानसभा निवडणुकीमध्ये खुलेआम पैसे वाटणाऱ्या, भ्रष्टाचारांना पाठीशी घालणाऱ्या, भ्रष्टाचाराचं समर्थन करणाऱ्या, 500 रुपये दिल्यानंतर जातीच्या दाखल्यावरती अंगठा ठेवणाऱ्या, पात्र वनदावे जाणीवपूर्वक अपात्र करून आमच्या आदिवासी बांधवांना वन हक्कापासून वंचित ठेवणाऱ्या भ्रष्ट अधिकारी श्री सुभाष दळवी, उपविभागीय अधिकारी शहादा यांना तात्काळ पदावरून हटवा, त्यांना सेवेतून काढून टाका.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज अहिरे, धडगाव, नंदुरबार.